एकदाच, फक्त एकदाच प्राची होकार दे गं. अगदी थोडक्या वेळाचा प्रश्न आहे. नंतर तर सर्वांचं आयुष्य पुन्हा जसं होतं तसं सुरू राहील. या गोष्टीचा कोणताही दुष्परिणाम तुझ्या आयुष्यावर होणार नाही ही माझी जबाबदारी. शुभाचं बोलणं प्राचीच्या कानावर पडलं तरी ते मेंदूत शिरलं नाही. कदाचित ती समजून घ्यायला बघत नव्हती. हे असं नाटक करता येईल, ती करू शकेल याची तिला खात्री वाटत नव्हती. सॉरी शुभा, हे मला नाही झेपणार. तुला नाही म्हणताना मलाही खूप यातना होत आहेत गं. पण नाही गं, नाही, नाहीच झेपणार मला. एकदाच गं, दिव्याचा थोडासा विचार कर. तुझ्या या निर्णयामुळे त्याला केवढा आनंद मिळणार आहे. या गोष्टी शुभानं प्राचीला सांगायची गरज नव्हती. ती तर सदैव दिव्याच्याच विचारात गुंतलेली असायची. दिवसरात्र तिच्या मनात दुसरा विचार नव्हताच. प्राची बोलत नाहीये हे बघून शुभा तिथून उठली आणि प्राचीला पुन्हा जुन्या आठवणींचे कड आवरेनात. दिव्य आणि प्राचीची भेट एका मॉलमधल्या लिफ्टमध्ये झाली होती. लिफ्ट अचानक बंद पडल्यामुळे प्राचीचा जीव घाबरा झाला आणि ती जोरजोरात ओरडू लागली. पटकन दिव्यानं तिला मदत केली. काही क्षणातच लिफ्टही सुरू झाली. दिव्यानं तिला घरापर्यंत सोबत केली. त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. ती दोघं एकमेकांच्या प्रेमात पडली. दोघांचं एकमेकांच्या घरी जाणं येणं होतं आणि घरातून लग्नाला विरोधही नव्हता. दिव्याला एक धाकटी बहीण होती, प्राची तर एकुलती एकच होती. दोन्ही घरांमध्ये या लग्नामुळे आनंदच झाला होता. सगळं कसं छान चाललेलं आणि अचानक या आनंदाला ग्रहण लागलं. दिव्याच्या पोटात अधूनमधून दुखायचं. प्रथम त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण एक दिवस दुखणं असह्य झाल्यावर त्यानं डॉक्टरला दाखवलं. त्याला तपासताना डॉक्टर गंभीर झाले. त्यांनी केसतज्ज्ञ डॉक्टरकडे रेफर केली. अनेक तपासण्या, सोनोग्राफी व इतर सोपस्कार झाले आणि निदान झालं कॅन्सरचं. आमाशयाचा कॅन्सर, तोही लास्ट स्टेजमधला. दिव्य आणि त्याच्या घरच्यांच्या अंगावर तर जणू वीजच कोसळली. जेमतेम 4 ते 6 महिनेच आयुष्य उरलं होतं दिव्याचं. घरात आता काळजी आणि अश्रू होते. या बातमीनं दोन्ही घरातला आनंद हिरावून घेतला होता. केवढी स्वप्न बघितली होती दोघांनी, प्राची आणि दिव्यनी. पण आता तर सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली होती. कुणाच्याच डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. एक दिवस दिव्यजवळ बसलेल्या प्राचीला त्याने म्हटलं, प्राची, सगळं संपलंय गं. आता तू इथं येत जाऊ नकोस. वेदनेनं त्याचा चेहरा पिळवटून निघाला होता. नाही दिव्य, असं म्हणू नकोस. तिला जर इथं येऊन तुझ्याजवळ बसून बरं वाटत असेल तर तिला येऊ देत ना, शुभानं त्याला म्हटलं. जेवढं आयुष्य आहे ते अगदी आनंदानं पूर्णपणे उपभोगून घे. या उरलेल्या दिवसात तुला जे करायचं आहे ते करून टाक.
मृत्यूपूर्वी सगळ्या इच्छा पूर्ण व्हायलाच हव्यात. त्यामुळे तुला मृत्यूची भीती वाटणार नाही. या दुःखाच्या वेदनेच्या सावटातही तू तुझं आयुष्य असं जगून घे की मृत्यूलाही वाटलं पाहिजे की चुकीच्या जागी आलोय की काय. क्षण आणि क्षण आनंद साजरा करूयात. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. यापुढे आजारपण वगैरे काहीच बोलायचं नाही. शुभाच्या म्हणण्यानंतर दोन्ही घरातलं वातावरण एकदमच बदललं. काळजी आणि दुःखाची जागा आनंदानं, आशेनं आणि हास्यविनोदानं घेतली. छोट्यातला छोटा आनंदही थाटात साजरा केला जात होता. घरात कायम उत्साहाचं वातावरण असायचं. दिव्याला कुठलाही त्रास होणार नाही याकडे शुभा जातीनं लक्ष देत होती. एक दिवस शुभानं आईला म्हटलं, आई, तुझी इच्छा होती ना दिव्याचं लग्न खूप थाटात करायचं म्हणून. दिव्य तुझा एकुलता एक मुलगा आहे. मला वाटतं तुझी ही इच्छा पूर्ण व्हायला हवी. आईनं तिला थांबवत म्हटलं, शुभे, अगं बाकी सगळं जे काही तू करते आहेस ते ठीक आहे, पण लग्न? अगं दिव्यही या गोष्टीला तयार होणार नाही. आणि थाटात लग्न करायचं तर पैसा हवा ना. आपले सगळे पैसे दिव्याच्या उपचारांवरच खर्च होत आहेत. आईला पुढे बोलवेना. तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. आईचे डोळे पुसत शुभानं म्हटलं, तुझ्या भावना कळतायत मला. पण अगं प्राची आणि दादाला कित्येकदा मी त्यांच्या लग्नाच्या संदर्भात बोलताना ऐकलंय. नवरदेवाचा वेश घालून लग्नाला उभं राहण्याची त्याची इच्छा अपूर्ण राहायला नको. मी लग्नासाठी त्याचं मन वळवेन. आणि हे लग्न म्हणजे खरं लग्न नाही गं, फक्त जाणाऱ्या जीवाच्या समाधानासाठी त्याची अखेरची इच्छा पूर्ण करणं आहे. लग्नाचं नाटकच समज गं. फक्त तू मानसिक तयारी ठेव. मी बाबांनाही सगळं समजावून सांगते. उद्याच मी प्राचीच्या घरी जाते. आपल्याकडे वेळ फारच कमी आहे. दादाच्या मृत्यूची घटका कधीही येऊ शकते. आपल्याला घाई केली पाहिजे. राहिला प्रश्न पैशांचा, तर तीही व्यवस्था मी करते. नातलग, मित्र, परिचित सगळ्यांची मदत घेईन. त्याप्रमाणे शुभा प्राचीला भेटायला गेली होती, पण प्राचीनं तिला नकार दिला. तरीही शुभा निराश झाली नाही. मी माझ्या दिव्य दादाचं लग्न थाटात करेन. त्याला सर्व आनंद मिळवून देईल. करवली म्हणून त्याच्या लग्नात मिरवून घेईल. काहीही झालं तरी मी आता मागे हटणार नाही. ती घरी येताच दिव्यनं विचारलं, प्राची तयार झाली? हो झाली ना. तिचं खरोखरच प्रेम आहे तुझ्यावर. शुभाचं बोलणं ऐकून दिव्याच्या चेहऱ्यावर पसरलेलं तेज बघून तिचा निर्णय अजूनच पक्का झाला. शुभानं दिव्याच्या लग्नाची कल्पना आणि त्यासाठी लागणारी आर्थिक मदत या बाबतीत सगळ्या सोशल साईट्सवर पोस्ट टाकली आणि सर्व संवेदनशील मित्र, परिचित, नातलगांनी आपापल्या परीनं मदत केली. पुरेसा पैसा मिळाला आणि लग्नाची तयारी सुरू झाली.
कुठल्याही लग्नघरात जसं वातावरण असतं तसंच वातावरण दिव्याच्या घरात होतं. नवरी व नवरदेवाचे पोशाख, घराची साधी व कलात्मक सजावट, फराळाचे पदार्थ, शिंपी, कासार, सोनार वगैरेंची वर्दळ यामुळे लग्नघर गजबजलं होतं. लग्न 4 दिवसांवर आलेलं आणि शुभाला खूपच काळजी पडली होती की नवरी आणायची कुठून? तिनं सर्वांना खोटंच सांगितलं होतं की प्राची आणि तिच्या घरची मंडळी लग्नाला तयार आहेत म्हणून. आता काय करायचं? एकदा पुन्हा प्राचीला विनंती करून बघूयात असं ठरवून शुभानं पुन्हा एकदा प्राचीचं घर गाठलं. प्राचीनं खोलीचं दार उघडलं नाही, पण प्राचीची आई शुभाशी अत्यंत प्रेमानं वागली. शुभा, पोरी तुझ्या भावना आम्हाला समजतात गं. आम्ही तुला पूर्णपणे सहकार्य करू, पण प्राचीला समजावणं किंवा राजी करणं आम्हाला जमणार नाही. दिव्याचा अंतिम क्षण ती बघू शकणार नाही. कदाचित त्यामुळेच ती तयार होत नाहीये. तशीही ती खूप भावनाप्रधान आहे आणि दिव्याच्या या जीवघेण्या आजारानं अधिकच हळवी झाली आहे. प्राचीच्या आईनं शुभाला सांगितलं. पण मावशी, दिव्याचं काय? त्याचा काय दोष आहे म्हणून नियतीनं त्याला अशी शिक्षा द्यावी? तो जर इतकं भोगतोय, सोसतोय तर प्राचीला थोडं नाटक करायला काय हरकत आहे? शुभा संतापून म्हणाली. तू चुकतेस शुभा. दिव्या इतकंच प्राचीही भोगते, सोसते. तिचं मनापासून प्रेम आहे त्याच्यावर, म्हणूनच तिचा जीव तुटतोय. तू एक लक्षात घे, काही दिवसांतच दिव्य हे जग सोडून जाईल. त्याच्याबरोबर त्याच्या यातना, वेदना, सोसणं, भोगणं सगळं सगळं संपेल. पण प्राचीला तर सगळा जन्म हे दुःख घेऊनच जगावं लागणार आहे. तिची स्थिती तर दिव्यापेक्षाही दयनीय आहे. म्हणूनच आम्ही तिच्यावर दबाव टाकत नाही. शिवाय समाजाचा आणि प्राचीच्या भविष्याचाही विचार करायला हवा. लग्न झाल्या झाल्या पतीचा मृत्यू आणि तिच्यावर वैधव्याचा शिक्का बसणार. कुणाकुणाला सांगणार की हे फक्त नाटक होतं? तुला वाटतं तेवढं ते सोपं नाहीये. प्राचीच्या आईनं शुभाला नीट समजावून सांगितलं. त्या दिवशी शुभाला प्रथमच दिव्यापेक्षाही प्राचीची दया आली. पण तिनं हुशारीनं या परिस्थितीवरही तोडगा काढला. मावशी, आपण एक युक्ती करूयात. हल्ली दिव्याला थोडं कमी दिसायला लागलं आहे. आपण प्राचीच्या जागी तिच्याशी बऱ्यापैकी साम्य असलेल्या मुलगी नवरी म्हणून उभी केली तर? दिव्याला कळायचंही नाही. अगं हो, प्राचीची एक मैत्रीण आहे. खूप साम्य आहे दोघींमध्ये. एकदा एका नाटकात दोघींनी जुळ्या बहिणीची भूमिका केली होती. लोकांनाही खूप कौतुक वाटलं होतं. शिवाय ती खूप गरीब कुटुंबातली आहे. पैसा मिळतोय त्यातून, पुन्हा हे माणुसकीचं काम आहे म्हणून ती तयार होईल. पण एक मात्र खरं की सप्तपदी, होमकुंडाभोवतीच फेरे वगैरे खूप सगळं खोलात जाऊन नको करायला.
कारण अजून तिचंही लग्न व्हायचंय. मावशी, अगदी निर्धास्त असा तुम्ही. आपण अगदी नाटकच करतो आहोत. पुन्हा सर्व विधी करण्याइतकी दिव्याची तब्येतही बरोबर नाही. तो फार वेळ बसूही शकणार नाही. लग्नाचा दिवस उजाडला. घराजवळच्या एका बागेत छोटासा मांडव घातला होता. दिव्य नवरदेवाच्या वेशात नटला होता. जवळचे आप्त मित्र जमले होते. सजवलेल्या एका कारमधून वधू आणि तिचे नातलगही येऊन पोहोचले. लग्नाचे औपचारिक विधी झाले. दिव्य तर इतका आनंदात होता की हा काही दिवसांत मरणार आहे हे खरंच वाटत नव्हतं. शुभाला तेच हवं होतं. नवरी लेहंगा चुनरी या पोशाखात होती. तिनं चक्क घुंगटही घेतला होता. चला आता सप्तपदी, मंगळसूत्र वगैरे विधी सुरू करू. लगेच प्राचीचे आई-वडील व शुभा सावध झाली. आता नवरीला इथून बाजूला करायला हवं, नाहीतर खरोखरीच लग्न लागेल आणि अनर्थ होईल. प्राचीच्या आईनं म्हटलं, गुरुजी, नवरीला जरा बरं नाही, जीव घाबरतोय तिचा. तिला थोडी विश्रांती घेऊ द्या, मग पुढले विधी करूयात. तोपर्यंत नवरदेवही थोडी विश्रांती घेतील. तेवढ्यात आपला घुंघट बाजूला करून नवरीनं म्हटलं, नाही गुरुजी, माझी तब्येत इतकीही बिघडलेली नाही की मला विश्रांती घ्यावी लागेल. नवरीकडे बघताच शुभासकट सगळ्यांना धक्का बसला, कारण नवरी स्वतः प्राचीच होती. झालं असं की जेव्हा प्राचीला कळलं की शुभानं दिव्याच्या नवरीसाठी ईशाची, तिच्या मैत्रिणीची निवड केली आहे, तेव्हा त्या लग्नात दिव्याची नवरी दुसरी कुणी असणं प्राचीला पटलं नाही. दिव्याची नवरी फक्त प्राचीच असणार म्हणून प्राची स्वतःच नवरीच्या वेशात तयार होऊन आली होती. तिच्या डोळ्यात आज अश्रू नव्हते. चेहऱ्यावर आनंद आणि ओठांवर हसू होतं. आपलं सर्व दुःख पोटात दडवून ती दिव्याच्या आनंदोत्सवात सहभागी झाली होती. हाच दिव्याला मिळणारा शेवटचा आनंद होता. तो प्राचीनच त्याला द्यायला नको का? शुभानं तर आनंदातिशयानं प्राचीला मिठीच मारली. प्राचीने तबकातला हार दिव्याच्या गळ्यात घातला. त्याचे हात हातात घेऊन त्या हाताचं चुंबन घेतलं. दिव्याच्या चेहऱ्यावर, ओठावर इतकं लोभस हास्य विलसत होतं की लोक बघत राहिले. पण एवढे काही त्याच्या अशक्त शरीराला झेपले नाहीत. तो खाली कोसळला आणि बेशुद्ध झाला. त्याचे प्राण अनंतात विलीन झाले. पण हा सुद्धा चेहऱ्यावरचं ते दिव्य स्मित हास्य तसंच होतं. प्राचीच्या या अप्रत्याशित निर्णयानं दिव्याचे कुटुंबीय भारावले. जन्मभर ते तिच्या ऋणातून मुक्त होणार नव्हते. यापुढे प्राचीची संपूर्ण जबाबदारी आता त्यांची होती. तर मित्रांनो, कहाणी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.